आणि आता पुढची बातमी राजकारणातून आहे, पण थोडीशी वेगळी आहे. पवारांच्या कुटुंबात लगीनघाई सुरू झाली आहे. शरद पवारांचे नातू युगेंद्र पवार यांचा साखरपुडा झालाय. युगेंद्र पवार यांची आत्या सुप्रिया सुळे यांनी ट्विट करून या साखरपुड्याबद्दल माहिती दिली आहे. तर काही दिवसांपूर्वी जय पवार यांचाही साखरपुडा झालाय. पाहूयात पवारांच्या या होणाऱ्या नातसुना नेमक्या कोण आहेत.
पवारांच्या घरी लगीनघाई, युगेंद्र आणि जयचं यंदा बँड बाजा बारात. युगेंद्र पवारांचा झाला साखरपुडा. शरद पवारांचा नातू आणि अजित पवारांचा पुतण्या युगेंद्र पवार यांचा साखरपुडा झालाय. युगेंद्र यांची आत्या सुप्रिया सुळे यांनी युगेंद्रच्या साखरपुड्याचे फोटो पोस्ट करून या संदर्भातली माहिती दिली आहे. युगेंद्र पवार जिच्याबरोबर लग्नगाठ बांधणार आहेत तिचं नाव आहे तनिष्का प्रभू. मुंबईची रहिवासी असणारी तनिष्का प्रभू आता बारामतीची सून होणार आहे. तनिष्का प्रभूनं परदेशात फायनान्स विषयात शिक्षण घेतलंय. युगेंद्र आणि तनिष्काचा अत्यंत साध्या पद्धतीनं साखरपुडा पार पडला. फोटोमध्ये तनिष्कानं तिच्या हातातली हिऱ्याची अंगठी दाखवत पोज दिली आहे. 22 एप्रिलला युगेंद्र पवारांचा वाढदिवस झाला. त्यावेळी युगेंद्र पवार यांचे आजोबा शरद पवारांनी युगेंद्र यांना हटके शुभेच्छा दिल्या होत्या. आता किती दिवस एकट्याचंच अभिनंदन करायचं, आम्हाला अक्षता टाकायच्या आहेत, आता फार लांबू नका, असं पवारांनी शुभेच्छा देताना म्हटलं होतं.
मी काही अधिक बोलण्याच्यासाठी या ठिकाणी मगाशी चेतनाने सांगितलं, तुझं वाढदिवस अभिनंदन. आता हे एकट्याचं अभिनंदन किती दिवस करायचं? तर जरा आम्हाला अक्षता टाकायची. तुम्ही आज उद्या तसं लांबू नका, दिवस चाललेले. व्यक्तिगत जीवनात आधार नसतो. हा घरातल्याशिवाय आधार दुसरा कुठेही फरक नसतो.
आजोबांचे शब्द नातवानं 2 महिन्यात मनावर घेतले आणि 2 महिन्यात साखरपुडा उरकून टाकला. युगेंद्र पवार हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सख्खे भाऊ श्रीनिवास पवार यांचे पुत्र आहेत. युगेंद्र पवारांनी अमेरिकेतल्या नॉर्थ ईस्टर्न विद्यापीठातून फायनान्स इन्शुरन्स विषयात पदवी घेतली आहे. युगेंद्र पवार शरयू साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक आहेत. 2024 मध्ये युगेंद्र पवारांनी काका अजित पवारांविरोधात बारामतीमधून निवडणूक लढवली होती, मात्र त्यात त्यांचा पराभव झाला होता. शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून युगेंद्र यांनी बारामती परिसरात अनेक कामं केली आहेत. युगेंद्र यांच्या साखरपुड्याआधी 2 महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा धाकटा मुलगा जय पवार यांचा साखरपुडा 10 एप्रिलला ऋतुजा पाटील यांच्याबरोबर पार पडला होता. पुण्यात अजित पवारांच्या फार्म हाऊसवर या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. साखरपुडा होण्याआधी जय पवार आणि ऋतुजा यांनी मोदी बागेतल्या घरी आजोबा शरद पवारांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले होते. जय पवार यांच्या होणाऱ्या पत्नी ऋतुजा या फलटणचे उद्योजक प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत.
ऋतुजा पाटील या उच्च शिक्षित आहेत. त्यांनी अमेरिकेतून डिझायनिंगमध्ये पदवी मिळवली आहे. तर जय पवार हे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे धाकटे चिरंजीव आहेत. जय पवार उद्योजक आहेत. जय पवार यांनी दुबईतही काही वर्ष व्यवसाय केलाय. लोकसभा निवडणुकीवेळी आई सुनेत्रा पवार यांच्यासाठी तर विधानसभा निवडणुकीत वडील अजित पवारांच्या प्रचारामध्ये जय पवार सक्रिय होते. जय आणि युगेंद्र या दोघांच्याही लग्नाची तारीख अजून समजली नसली तरी यंदाच्याच वर्षी पवारांच्या दोन्ही नातवांच्या लग्नाचा बार उडणार आहे. देविदास राखुंडे, NDTV Marathi, Baramati.